नमस्कार मित्रांनो, या मेहंदी लावायला प्रतीक्षा मला बघा मेहंदी लाविती आणि मेहंदीबरोबर सगळं माझं कपाळ पण रंगवून घेते आणि चांगलं मस्त माझ्या चेहऱ्याला ग्लो येणार आहे, कारण की ही मेहंदी आहे गणपती छाप. पहिला आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस आम्ही गणपती छापच मेहंदी लावायचो, तर हाताची मेहंदी निघत नाही, मग आता कपाळाची पण निघणार नाही. तर अशा पद्धतीने तिनं मला मेहंदी लावलेली आहे, किती छान लावली बघा. आणि मी गणपती छाप मेहंदी कशामुळे लावते की कारण की हे चांगली असते, आयुर्वेदिक मेहंदी आहे. मी पहिलं नाही का मौरी विणा लावायचे, परत निशा मेहंदी लावायचे, पुन्हा गाण्याचा कलर लावायचे, त्याच्यामुळं माझी केसनं काय पण नखरा करून करून आतमधून पूर्ण पांढरी झालेली. तर मग मी आता ह्याचे गणपती छाप मेहंदी लावायला घेतली. तर त्याच्यामध्ये मी 2 अंडी, एक शिकाकाईची पुडी आणि चहाचं पाणी टाकून मिक्सर करून लावायला लागलेले आहे. तर ह्याचा रिझल्ट तुम्हाला संध्याकाळच्या रील्समध्ये बघायला भेटेल. तोपर्यंत बाय बाय.